वरवडे गावाजवळ दुचाकीची कुत्र्याला जोरदार धडक, एक तरुण गंभीर जखमी. दिनांक 27 जुलै 2024 रोजी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास सोलापूर पुणे महामार्गावर वरवडे गावाजवळ मोडणीवरून आकुंभे येथे जात असताना एका दुचाकी क्रमांक MH 45 AF 7649ने समोरून एका कुत्र्याला जोरदार धडक देऊन झालेल्या अपघातात दुचाकी चालकाच्या उजव्या हाताला आणि डोक्याला मार लागून दुचाकीवरील एक तरुण गंभीर जखमी झाला असून सदर जखमी तरुणाला वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिकेमधून डॉक्टर महेंद्र ताकतोडे आणि रुग्णवाहिका चालक श्री बंडू गायकवाड यांनी वरवडे येथील ग्रामस्थांच्या मदतीने टेंभुर्णी येथील खासगी रुग्णालयात पुढील उपचारासाठी तात्काळ दाखल केले असून सदर अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोलनाका येथील गस्ती पथक, रुग्णवाहिका पथक, मोडणी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी श्री बालाजी साळुंखे PSI साहेब आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून अपघातात जखमी झालेल्या तरुणाचे नाव श्री विनोद सत्यवान ढवळे, राहणार आकुंभे, तालुका माढा येथील रहिवासी आहेत. सदर अपघाताची माहिती टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी श्री तांबोळी साहेब आणि श्री माळी साहेब यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख श्री विजय साळुंखे साहेब यांनी दिलेली आहे.